पाहिजे सुरक्षित टाकायचा जाणत्या दादा. होय. नवीन निघालेला.
हे का?
आणि सुरक्षा तारीख आहे त्याच्यावर 2029.
डायरेक्ट.
2024 ते 2029 ह्याला तारीख काय नाही, गेला की गेला.
हे रेग्युलर राहतं, त्यात माझी गॅस गेला ना.
नसता गेला तेवढा गॅस तिकडे बाहेर टाकी सोबत वापस गेला नसता.
ह्यातनी गॅस राहतो साध्या रेग्युलर गॅसमध्ये, ह्या पिळून निघतो, आडवा करायचा नाही, पिळून निघणार गॅस.
त्याच्यात ते मोरून एक हे घालून टाका.
काय?
ते होल रिकामा होईल.
पाऊस तुम्हाला आम्हाला पाऊस नाही, बाजरी लोकांनी पेरले.
पेरले पण वाळत असतील ना?
नाही, अजून झाला एक दोन पाऊस, पण त्याच्यावर आल्यात. एक मिनिट बरं का. भरलेल्याला लय दाब द्यायचा नाही, थोडा द्यायचा, त्याच्यावर चालणार. मग जसा संपतील तसा दाब द्यायचा आणि गॅस राहत नाही टाकीत. आपण काय करतो, चालाना दे गॅसवाल्याला. तेव्हा आता हे ढिला केला, पाईपातला गॅस सोडायचा, संपला की काढायचा, उडत नाही. आपण काय करतो, गॅस असूनच काढाय बघतोय, तोंडा उडतं, इजी निघणार.
सर्व आहे शेगड्या बाहेर वाटा बांधलाय मोठा आपलं मोठ्या शेगड्या घरगुती आत घेतो, पण तेवढं करायचं. माल पोरगा पाठवतो पुण्यावरून फोन केला की.
ते बर्नर होते का अण्णा ते कसले? तुम्ही काय म्हणले, कसलं खुल्ला काय?
कसला काय?
ते रेनबो बर्नर सारखे असं खाली ठेवायचं आणि विटा लावून.
नाही नाही, ते नाही. मोठ्या आता नवीन निघाल्यात बारीक शेगड्या, 2-2 हजाराचा स्वयंपाक करते ती एवढीशी. दादा ती खपत नाही, कधी तरी गिऱ्हाईक येणार. आता ह्या मोठ्या शेगड्या आहेत आपल्या वर डबलच्या. ही आता तुमची आडवी असेल शेगडी बारकी.
हम्म,
हा, किती माणसाचा स्वयंपाक आहे दादा?
हम्म. दररोज 200 राहते ना.
काय म्हणताय, किती शेगडी आहेत?
एकच आहे, ही एक आहे ना एक आता मागाशी घेतली 1000 रुपयाची अशी.
कुठं आपल्याकडे होती ना दादा?
आम्हाला माहीत नाही ना दुकान आधी, आम्ही डायरेक्ट तुमच्याकडे आलो
अच्छा,
आता त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं आम्हाला, तुमच्या आलो विचारित विचारित.
असतो.
होय.
हे इथले संजयवाले.
कोण संजय?
तो
भांड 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 संजय.
हा हा हा.
त्यांनाच सांगितलं तुमचं.
100 दुकानं त्याच्याकडे विक्री, कपाटन बिपाटन, कुठं खेडेगावात पोचतो करतो लोकाला. एक गाडी आहे.
तो सिस्टीमवाला आमचा मित्र आहे, तो माईक सिस्टीमवाला.
होय, साऊंड सिस्टम तर त्याला बांधा, थोडं कचरा जाईल त्याला.
झालं मग त्याच्यात ते बघितलं का, ते चेक केलं?
केलं की ओके.
हो.
हे तर मग हो अनुसार.